नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, शासनाने 2023मध्ये कापूस व सोयाबीन या पिकासाठी जे अनुदान आहे ते देण्यासाठी अर्ज जे आहे ते आता दिलेले आहेत. म्हणजेच तुम्हाला तुमच्या आधार कार्डची जी सहमती आहे तो अर्ज भरून द्यायचा आहे. तर तो अर्ज कुठला आहे व कसा भरायचा याविषयी आपण आता या व्हिडिओमध्ये येथे माहिती पाहूया. पहा मित्रांनो, अशा प्रकारे जो अध्यादेश किंवा जो GR आहे तो महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास मत्स्य व्यवसाय विभाग, हुतात्मा गुरु चौक, मुंबई, दिनांक 8 ऑगस्ट 2024ला जो अध्यादेश आहे तो आलेला आहे. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत शासन निर्णयानुसार 29/7ला जो आला होता त्याविषयी हा जो सविस्तर सुधारित GR आहे तो आलेला आहे. मित्रांनो, जो संदर्भ किंवा महोदय आहे तो आपण पाहूया. तर उपरोक्त विषयावरून म्हणजेच वरील विषयाला संबंधित शासन निर्णय 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदी कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण सर्व शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTद्वारे थेट हस्तांतरण जे आहे ते करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने अनुदाने अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांचा आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या सहमतीपत्राचा नमुना तसेच सामाजिक म्हणजे संयुक्त खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाच्या ना हरकत प्रमाणाचा नमुना. म्हणजे जे सहमतीपत्र आहे ते सोबत दिलेलं आहे, ते तुम्हाला भरून तुमच्या जवळच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचे आहे. तर चला, ते प्रमाणपत्र कोणचे आहे व ते कसे भरायचे आणि त्यामध्ये काय काय टाकायचं हे पाहूया. नंबरचे सहमतीपत्र आहे. सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वा या व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार. या सहमतीपत्राद्वारे माझा आधार क्रमांकाचा वापर करून त्याद्वारे बायोमॅट्रिक किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळणाऱ्या लाभासाठी आधार वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा त्यांचे लक्षित वितरण अधिनियम 2016नुसार सहमती देत आहे. माझा आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून मी माहिती व इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. तर तुम्हाला हा अर्ज भरतेवेळी स्वच्छ अक्षराने सर्वात पहिले तुम्हाला तुमचा जिल्हा लिहायचा आहे, त्यानंतर तुमचा तालुका टाकायचा आहे.
त्यानंतर तुमच्या गावाचे नाव लिहायचे आहे. शेतकऱ्याचे पूर्ण नाव जे आधार कार्डवर असेल त्या प्रकारे तुम्हाला ते नाव मराठी किंवा इंग्लिश दोन्हीही भाषेमध्ये येथे लिहायचे आहे. तुम्हाला अगोदर मराठीत नाव लिहायचे आहे. पहिले नाव म्हणजे तुमचे नाव येथे लिहा. त्यानंतर मधले नाव म्हणजेच तुमच्या वडिलाचे नाव, तर तुमचे आडनाव तुम्हाला म्हणजे तुमचे लास्टचे नाव येथे लिहायचे आहे. जसे मराठीत लिहिले आहे तेच तुम्हाला इंग्लिशमध्ये लिहायचे आहे. यानंतर तुमचा आधार क्रमांक तुम्हाला इथे लिहायचा आहे न चुकता. यानंतर तुमच्या म्हणजे शेतकऱ्यांचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तो लिहा किंवा जो तुमचा चालू असेल तो टाका. त्यानंतर तुमचा जो दिनांक ज्या दिवशी तुम्ही अर्ज दाखल करणार आहात तो येथे लिहा. आणि आता सही केल्यानंतर तुमचे नाव तेथे लिहायचे आहे आणि तारीख टाकून तुमच्या काही गाव किंवा जे काही शहर असेल त्याला जो काही कृषी सेवक आहे त्या संबंधित कृषी सेवकाकडे तुम्हाला हा जो अर्ज आहे तो नेऊन द्यायचा आहे. नंतर आपण पाहूया, जर तुमचे सामायिक खातेदार असाल तर तुम्हाला न हरकत प्रमाणपत्र द्यायचे आहे. तर पहा, ई पीक पाहणी पोर्टलद्वारे असलेली माहिती. त्यानंतर वरीलप्रमाणे तुमचा जिल्हा तुम्हाला अगोदर लिहायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका टाकायचा आहे. तुम्हाला तुमच्या गावाचे नाव लिहायचे आणि जे संयुक्त खातेदार असेल, जी जमीन आहे ती पूर्ण जमीन तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे नाव लिहायचे आहे. अगोदर मराठीमध्ये लिहायचे आहे, त्यानंतर इंग्लिशमध्ये लिहायचे आहे. यानंतर तुमचा ज्याच्या नावाने तुम्हाला अनुदान घ्यायचे असेल, संयुक्त खातेदारामध्ये जर 3 असतील तर एकाच्याच नावाने अनुदान मिळणार आहे. त्यांचा आधार नंबर आणि आधार कार्डला जो लिंक असेल तो खातेदाराचा मोबाईल नंबर येथे टाकायचा आहे. आणि तो टाकल्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला आता जेवढे तुमचे खातेदार असतील त्या खातेदारांचे इथे बघा 10 खातेदारासाठी जी माहिती आहे ती आहे. तुम्हाला एकानंतर एक खातेदाराचे नाव जे आहे ते इथे टाकायचे आहेत आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला खाली सही करून तुमचा जो संबंधित कृषी सहाय्यक आहे त्यांच्याकडे जो अर्ज आहे तो तुमचा दाखल करायचा आहे.